A for achievable, A for achievable. Achievable म्हणजे ते ध्येय संपादन करण्यासारखं असावं. उदाहरणार्थ जर मी म्हटलं मी सूर्याला जाऊन गळा भेट देईल, नाही, ते अचिव्हेबल नाही, ते संपादन करू शकणार नाही. तर अचिव्हेबल म्हणजे ते आपण काहीतरी संपादन करू शकतो असं ते ध्येय ठरवा. एम फॉर मेजरेबल म्हणजे ते ध्येय मोजमाप करता येणार असावं असं ध्येय ठरवा. आणि आर फॉर रिअलिस्टिक म्हणजे ते वास्तव असावं. जर मी ठरवलं मी समुद्रातलं पाणी उपसून काढेल, संपूर्ण बाहेर ठेवेल, ते शक्य नाही. म्हणजे कोणतंही ध्येय ठरवायचं असेल ते वास्तव असावं, सत्यवादी असावं. आणि T for time bound म्हणजे ते ठराविक वेळेत पूर्ण होणार असावं. ज्यावेळेस तुमचं अंतःकरण या शब्दाला होकार देईल त्यावेळेस समजायचं तुम्ही ध्येयाच्या खूप जवळ जाणार आहेत. म्हणून मी आज या व्यासपीठाला साक्षी मानून सांगतो मित्रांनो, कोणतंही ध्येय ठरवतो नाही या पाच तत्वांचा जर तुम्ही विचार करून मनाचा होकार घेतला तर कोणतंही ध्येय साध्य करणं कठीण नाही. आज सरांनी आपल्याला जे काय मोलाचं मनोगत सांगितलं, ते आता शालेय पुस्तकांचा याचा जो काय त्यांनी सांगितलं, पुस्तक का वाचावं हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो. पुस्तक म्हणजे माणूस खऱ्या अर्थानं घडला जातो. टीव्ही बघून कोणताही माणूस घडलेला किंवा यशस्वी झालेला आज माझ्या तरी समोर नाहीये. मित्रांनो, ज्यावेळेस आपण आई वडिलांचं स्मरण करतो तर आई वडील ही अशी व्यक्ती आहे की ती देत जाते, शाळा संस्था ही देत जाते, शिक्षक आपल्याला देत जातात, पण ते आपल्याकडून काही मागत नाही. तसेच या आमच्या या शाळेने आम्हाला देत गेले, पण आम्ही काही त्यांना देऊ शकलो नाही. द्यायचं तरी काय, आम्ही कोण देणार आहे? परंतु जे काही ऋण असतं ते ऋण कुठतरी कोणत्या तरी मार्गानं देणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य असतं. म्हणून फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमच्या बॅचनं मागच्या वर्षी प्रोजेक्टर दिलं, यावर्षी काही चांगले पुस्तकं दिले. देण्यामागचा हेतू ह्योच, जे काय आम्ही घडलो, ज्या शाळेनं आम्हाला घडवलं त्या शाळेतील जे काय आमचे विद्यार्थी असत त्यांचं आमच्यापेक्षा भवितव्य हे उज्ज्वल व्हावं ही त्यामागची आमची अपेक्षा असते. म्हणून मी सांगतो मित्रांनो, या ज्या शाळेचे संपूर्ण ऋण आम्ही काही फेडू शकणार नाही, परंतु जे काही करायचं ते थोडं का होईना एक ऋण असतं, ते ऋण फेडण्यासाठी आम्ही आमची जी बॅच आहे ती कायमच इथून पुढे कार्यरत असते. मी तरी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.